एन. टी. केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेला उत्साहात सुरुवात. ठाण्यातील प्रतिष्ठेची एन. टी. केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा यंदा 49व्या वर्षात पदार्पण करत दादोजी कोंडदेव स्टेडियमवर दिमाखात सुरू झाली. उद्घाटनप्रसंगी भारतीय महिला संघाचे गोलंदाज प्रशिक्षक व माजी क्रिकेटपटू अविष्कार साळवी यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी खेळाडूंना मार्गदर्शन करताना साळवी म्हणाले, प्रत्येक खेळाडूने क्रिकेटकडे संघभावनेने पाहिलं पाहिजे. एकदिलाने खेळलात तर या खेळात यशाची द्वारं उघडतात. उद्घाटन सोहळ्यास स्पर्धेचे अध्यक्ष ठाण्याचे आमदार संजय केळकर उपस्थित होते. भारतीय महिला संघाने अलीकडेच विश्व विजेतेपद पटकावल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशिक्षक म्हणून उल्लेखनीय योगदानाबद्दल अविष्कार साळवी यांचा स्टार स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आमदार केळकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन विशेष गौरव करण्यात आला. अविष्कार साळवी यांचा खेळाडूंना सल्ला, क्रिकेटला संघभावनेने पाहिलं तर यश मिळतं.
सुरू होते आहे आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातले असंख्य खेळाडू जे आहेत ते पुढे आले. ज्याने आत्ता महिला वर्ल्ड कप आपण जिंकला त्याचे प्रशिक्षक महिला गोलंदाजीचे अविष्कार साळवी यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. आविष्कारचं या टुर्नामेंटशी खूप अतूट नातं आहे, ठाणेकर आहे, त्यामुळे ही पण आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि ही एन. टी. केळकर टुर्नामेंट देखील तो अनेक वर्ष खेळलेला आहे, त्यामुळे ठाण्यातला खेळाडू जगामध्ये पोचावा याच्याकरता ही टुर्नामेंट सातत्याने सुरू केली. आता डिसेंबरपर्यंत या टुर्नामेंट चालू राहील, स्टेडियमवर सगळे सामने होतील आणि मला खात्री आहे आणि आनंद पण आहे की या टुर्नामेंटच्या माध्यमातून खूप खेळाडू जे आहेत ते पुढे येत आहेत आणि ठाणेकरांचं नाव जे आहे ते मोठं करत आहेत. आणि त्यामुळे या टुर्नामेंटला या ठिकाणी ठाणे महापालिकेचं पण मदत असते आणि ठाण्यातल्या तमाम क्रिकेट क्षेत्रातल्या लोकांचं देखील याला चांगली ताकद मिळते. पुढच्या वर्षी ही टुर्नामेंट हाफ सेंचुरी मारेल. आज या निमित्ताने मी सर्व खेळाडूंना खूप शुभेच्छा देतो.
जर या टुर्नामेंट किती संघ खेळणार आहेत?
या टुर्नामेंटमध्ये जवळजवळ 21 संघ आलेले आहेत. निरनिराळ्या ठिकाणचे असतात, पूर्ण जिल्ह्यामधले असतात आणि काही काही संघ तर गेली पहिल्या वर्षापासून खेळत आहेत. आता आज जी डोंबिवलीचा एसी जोशी संघ आहे हा पहिल्या वर्षीपासून खेळणारा संघ आहे. अशी टुर्नामेंट डिसेंबरला त्याचा बक्षीस समारंभ होईल.
तुम्ही सांगा फक्त, मी बोलतो.
सर, तुमचं नाव सांगा आणि मग तुम्ही बोला.
नमस्कार, मी अविष्कार साळवी, ठाणेकर. भारतीय संघाचा भारतीय महिला संघाचा मी गोलंदाजी कोच आहे, म्हणजे बॉलिंग कोच आहे. आणि इकडे आज मला NT Kelkar 49th NT केळकरच्या ओपनिंगसाठी मला टुर्नामेंटसाठी बोलवलं, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि आपले जे ठाण्यातल्या ज्या स्कूल्स आहेत त्यांना ही जी ऑपॉर्च्युनिटी मिळते खेळण्यासाठी, फारच चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे आणि चांगल्या ग्राउंड्स मिळतात, चांगल्या विकेट्सवरती त्यांना खेळायला मिळेल, त्यांचं क्रिकेटचं कौशल्य दाखवायला मिळेल, चांगलं स्पोर्टिंग स्पिरिट दाखवायला मिळेल. त्याबद्दल मी त्यांना बेस्ट विशेस देतो. आणि ही टुर्नामेंट 49 इयर्सपासून चालू आहे, हे ऐकून फार बरं वाटतं. आणि नेक्स्ट इयर 50th year आहे, ती त्यांची गोल्डन जुबली असेल, त्याकरिता पण अगर मी मुंबईत अवेलेबल असेल तर मी नक्कीच येईन सरांना शुभेच्छा द्यायला. बट ही अतिशय चांगली टुर्नामेंट आहे आणि मुलांना खूप खूप शुभेच्छा त्या टुर्नामेंटसाठी.
मुलांना काय मार्गदर्शन?
या मुलांना मी जसं मी म्हणालो मगाशी की जी टुर्नामेंट जेव्हा आपण खेळायला मिळते, आपल्याला संधी मिळते, त्या संधीचं पूर्ण सोनं करायचा प्रयत्न करा. एक दुसरं, तुम्ही प्रिपरेशन आणि प्लॅनिंग करून या टुर्नामेंटमध्ये उतरा, जेणेकरून तुमची जी कामगिरी असते फील्डवरली ती अतिशय चांगली होईल. आणि जसं मी म्हणालो मगाशी की टीम स्पिरिटची जी भावना असते ती निर्माण करा एक दुसऱ्यामध्ये, कारण 11 प्लेयर्सच मॅच खेळतात आणि जे बाकीचे 6 असतात तेही त्यांच्या ऑफ the field पण ते गेम खेळू शकतात, मॅचेस खेळू शकतात, ज्यामुळे ते कॉन्ट्रीब्यूट करू शकतात त्यांच्या टीमसाठी. तर एकत्र येऊन ही टुर्नामेंट खेळा आणि तुमच्या संघाला जेतेपद मिळवते.